हाय, हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर स्नेहल बडबडे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपण नेहमी एखाद्या गणपतीच्या मंदिराला भेट देतो आणि ती मूर्ती पाहून आपल्याला छान वाटते, प्रसन्न वाटते. आज आपण ज्या गणपतीच्या मंदिराला भेट देणार आहोत तेथील वैशिष्ट्य हे आहे की ती निद्रास्थ गणपतीची मूर्ती आहे आणि हे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे जेथे गणपतीची मूर्ती ही निद्रास्थ अवस्थेमध्ये आहे. संपूर्ण भारतातील एकमेव असलेल्या निद्रास्थ स्वरूपातील गणेश मूर्तीमुळे वेगळेपण लाभलेल्या शेवगाव तालुक्यातील आव्हाने बुद्रुक येथील स्वयंभू निद्रास्थ गणेशाचे मंदिर हे राज्यभरातील भाविकांसाठी श्रद्धास्थान बनलेले आहे. गावच्या उत्तरेला दक्षिणात्य हेमाडपंथी शैलीतील नक्षीकाम केलेल्या व विविध देवतांच्या छोट्या मोठ्या दगडी मूर्ती जडवलेले उंच शिखराचे मंदिर दुरूनच येणाऱ्या जाणाऱ्याचे लक्ष वेधून घेते. चोहोबाजूनी बांधलेल्या 5 फूट जाडीची दगडी तटबंदी ओलांडून पूर्व दिशेच्या मुख्य प्रवेशद्वार ओलांडून आत गेले की प्रशस्त सभामंडप आणि आतील स्वच्छता, नीटनेटकेपणा नजरेत भरते. सभामंडपातून मुख्य मंदिरात गेल्यानंतर सुमारे 4 फूट लांब, 3 फूट रुंद व 2 फूट खोल अशा हौदात निद्रास्थ स्थितीतील सुंदर व प्रसन्न अशी श्री गणेशाची मूर्ती डोळ्याचे पारणे फेडते. अशा वैशिष्ट्यपूर्ण निद्रास्थ गणेश मूर्ती व मंदिराबाबत गणेश पुराणात अशी गणेश कथा सांगितली आहे की दादोबा देव हे एक थोर गणेशभक्त आव्हाने बुद्रुक गावात होऊन गेले. दादोबा हे भाद्रपद व माघ चतुर्थीला गणेशाच्या उत्सवासाठी अष्टविनायकापैकी एक असलेल्या पुणे जिल्ह्यातील मोरगावच्या मोरेश्वरास वारीसाठी जात असत. नंतरच्या काळात पुन्हा गावी येऊन भजन, कीर्तन, प्रवचन व अभिषेक आदी रूपाने गणेशाची नित्यनेमाने पूजा करत असत. त्यांचे चिरंजीव गणोबादेव हे नोकरांकडून गावाशेजारील खडकबाग ही जमीन नांगरून घेत असताना नांगराच्या फाळ्याला ही स्वयंभू गणपतीची निद्रास्थ मूर्ती लागली. रात्री गणोबांना दृष्टांत झाला की तुझ्या वडिलांनी ज्याची भक्ती केली तो मोरगावचा मी मोरेश्वर गणपती आहे. मला वर काढू नका, आहे त्या स्थितीमध्ये ठेवा व माझे मंदिर बांधा.
गावकऱ्यांनी मूर्ती तशाच अवस्थेत ठेवून हे मंदिर बांधले. दादोबा देव त्यांच्या या गणेशभक्तीची महती कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांच्या कानावर गेली. तेव्हा त्यांनी दादोबा देव यांना परिसरातील 7 गावांची जहांगिरी, ताम्रपट व सनद अदा केली. गावातील व परिसरातील सर्व धर्मीय नागरिकांचे श्रद्धास्थान असलेल्या या देवस्थानामुळे सामाजिक सलोखा निर्माण झाला असून दरमहा चतुर्थीला व येथे यात्रोत्सव व सर्व जातीधर्मातील लोक यात सहभागी होतात. माजी आमदार नरेंद्र घुले यांच्या प्रयत्नातून या देवस्थानाचा समावेश तीर्थक्षेत्र विकास योजनेत करण्यात आला. भाविकांना सुविधा देण्यासाठी सभामंडप, भक्तनिवास, संरक्षक भिंत आदी मंदिराची कामे उभी राहिली आहेत. विश्वस्त मंडळाच्या देखरेखीखाली परिसरातील नागरिकांच्या सुवर्णदानातून नुकताच सुवर्ण मुकुट व जानवे, बाजूबंद असे सुवर्णालंकार स्वयंभू मूर्तीस घालण्यात आले आहेत. राज्यभरातून येणाऱ्या भाविकांना जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी विश्वस्त व ग्रामस्थ सदैव प्रयत्नशील असतात. गावातील ऐतिहासिक वारसा. गावाच्या लागूनच पूर्वेस असणाऱ्या अवनी नदीमुळे गावाचे नाव आव्हाने पडले आहे.